नमस्कार मित्रांनो, Nano Banana हे गुगलचं इमेज जनरेशनसाठीचं अतिशय सक्सेसफुल असं एक मॉडेल आपण बघितलं. याच्या आधी खूप साऱ्या व्हिडिओज अनेक लोकांनी तयार केले आहे, आपल्या चॅनलवर देखील त्याच्या व्हिडिओज आहेत. Nano Banana वापरून तुम्ही जेव्हा इमेज जनरेशन्स करतात त्या मात्र अमेझिंग असतात, खूपच सुंदर असतात. आणि मग गुगलने काय ठरवलं की आता हे Nano Banana जर एवढं छान इमेजेस जनरेट करून देत आहे तर हे त्यांच्याच गुगलच्या इतर प्रॉडक्ट्समध्ये इंटिग्रेट करता येऊ शकतं. आणि मग त्यांनी काय केलं, आता हे वेगवेगळ्या प्रॉडक्ट्समध्ये इंटिग्रेट करायला सुरुवात केली. त्यापैकी एक प्रॉडक्ट आहे त्यांचा, तो म्हणजे NotebookLM. NotebookLM हा गुगलचा अतिशय सुंदर असा टूल आहे ज्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी करता येतात. NotebookLM वर देखील खूप साऱ्या व्हिडिओज आहेत, आपल्या चॅनलवर देखील आहेत, तुम्ही बघू शकता. NotebookLM वापरून तुम्ही एखाद्या टॉपिकवर जसा ऑडिओ कन्व्हर्सेशन किंवा ऑडिओ ओव्हरव्ह्यू ज्याला म्हणतो आपण, तो तुम्ही जनरेट करू शकतात. अगदी तसाच त्यांनी व्हिडिओ ओव्हरव्ह्यू देखील त्याच्यामध्ये ऍड केला, परंतु त्या व्हिडिओ ओव्हरव्ह्यूमध्ये इमेजेसचा समावेश नव्हता. ग्राफिक्सचा त्या ठिकाणी एक मोठा प्रॉब्लेम त्या ठिकाणी दिसत होता की ग्राफिकली प्रेझेंटेशन दिसत नव्हतं. संवाद खूप छान असायचा पण ग्राफिक्सचा प्रॉब्लेम होता आणि हा प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह केला Nano Bananaच्या मदतीने. आता Nano Banana आणि NotebookLM याचं कॉम्बिनेशन करून जो व्हिडिओ ओव्हरव्ह्यू आपल्याला तयार करता येतो तो अतिशय सुंदर असतो आणि तो कसा तयार करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतो आहोत. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन काही शिकायला मिळालं तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ AIशी रिलेटेड आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. आणि या आधीच्याही व्हिडिओज तुम्ही सगळ्या बघू शकता, एन्जॉय करा. आणि आता आपण डिटेलमध्ये बघूयात की कशा पद्धतीने NotebookLM मध्ये Nano Banana integrate करून व्हिडिओ ओव्हरव्ह्यू तयार करता येतो. चला आता आपण ओके, बघा आता मी NotebookLM जे आहे ते सुरू केलंय आणि NotebookLM मध्ये आपल्याला व्हिडिओ ओव्हरव्ह्यू तयार करायचा आहे. ठीक आहे, याच्यासाठी काय करावं लागतं बघा, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला आता मी याच्या आधी बनवलेले हे माझे काही नोटबुक्स आहेत, हे तुम्हाला इथे दिसत आहेत. नवीन नोटबुक बनवायचं असेल तर तुम्हाला इथे क्रिएट न्यू नोटबुकवर क्लिक करायचं आहे. तुम्ही फर्स्ट टाइम जर NotebookLM सुरू करत असाल तर तुमच्या गुगल अकाउंट थ्रू तुम्ही लॉग इन करून घ्या, मग तुम्ही ह्या पेजवर येतात. इथे मी क्रिएट न्यू नोटबुकवर क्लिक करतो आणि एक नवीन नोटबुक आपण इथे तयार करतोय. आता महत्त्वाचा भाग इथे काय आहे, त्याला आपण सोर्सेस प्रोव्हाइड करायचे, म्हणजे आपल्याला त्याला काही इन्फॉर्मेशन द्यायची आहे. ती इन्फॉर्मेशन तुम्ही PDF फाईलमधून देऊ शकतात, तुमच्याकडे एखादी वेबसाईट असेल त्याची लिंक देऊ शकता, तुमच्याकडे एखादा यूट्यूबची व्हिडिओ असेल, काही सिम्पल टेक्स्ट असेल तुमच्याकडे ते तुम्ही देऊ शकतात.
गुगल ड्राईव्हवर तुम्ही काही अपलोड केलेलं असेल ते तुम्ही देऊ शकतात. खूप सारे सोर्सेस तुम्हाला इथे देता येऊ शकतात. इथे लिमिट दिलं आहे बघा. आता 300 सोर्सेस मी त्याला प्रोव्हाइड करू शकतो या ठिकाणी. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे बघा, आपले जे राजे आहेत छत्रपती शिवाजी महाराज यांचा खूप मोठा इतिहास आहे आणि इतके सारे प्रसंग त्यांच्या इतिहासातले आपल्याला या ठिकाणी नोट करता येऊ शकतात की प्रत्येक प्रसंग हा अगदी अंगावर शहारे आणण्यासारखा होता. महाराजांचा फार मोठा पराक्रम होता. आणि मग आपण काय करूयात, आता छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही टॉप मोमेंट्स आहेत त्याची माझ्याकडे एक PDF file आहे, ती फाईल मी इथे अपलोड करतो आणि त्याचा आपण व्हिडिओ ओव्हरव्ह्यू तयार करून बघूयात. मी ती जी फाईल आहे ती इथे अपलोड करतोय बघा या ठिकाणी. आता माझ्याकडे ती जी फाईल आहे ती मी इथे ही PDF file आहे छत्रपती शिवाजी महाराजांची आणि ती मी त्याला अपलोड करून देतो. आणि बस तो आता काय करेल बघा, ती फाईल पूर्ण रीड करेल, म्हणजे तो सोर्स मी त्याला दिला आणि तो छत्रपती शिवाजी महाराजांचे जे ऐतिहासिक क्षण आहेत ते त्याने वाचले त्या फाईलमधून आणि ते आपल्यासमोर तो ठेवतोय बघा हे पूर्ण. आता या साईडला तुम्ही जर उजव्या बाजूला जर गेलात तुम्हाला इथे दिसेल बघा खूप सारे लँग्वेजेस तुम्ही इथे वापरू शकतात. हिंदी आहे, बारना आहे, गुजराती आहे, मराठी आहे आपली. आणि मग आता तुम्हाला जो आउटपुट हवा आहे तो कुठल्या लँग्वेजमध्ये हवा आहे तो तुम्ही या ठिकाणी सेट करू शकता. तो कसा सेट करायचा, इथे सेटिंगमध्ये क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला आउटपुट लँग्वेज दिलेली आहे. आता माझी आउटपुट लँग्वेज मराठी असल्यामुळे त्याने मराठीमध्ये हे सगळं दिलं. मी PDF file जी दिली ती इंग्लिशमध्ये होती, पण त्याने ती सगळी फाईल मराठीमध्ये वाचून आपल्याला इथे मराठीमध्ये संवाद दिला आहे. मी आउटपुट लँग्वेज या ठिकाणी क्लिक करतो आणि इथे तुम्हाला आउटपुट लँग्वेज सेट करायची असते. सगळ्या लँग्वेज तुम्हाला इथे दिसतील बघा. त्यापैकी मी मराठी भाषा इथे सेट केलेली आहे आणि मग मला जो काय आउटपुट मिळेल तो मराठी भाषेमध्ये मिळेल. आता याचा ऑडिओ ओव्हरव्ह्यू देखील बनवता येईल आणि त्याच्याच बाजूला बघा व्हिडिओ ओव्हरव्ह्यू हा ऑप्शन आपल्याला दिलेला आहे. खूप सारे ऑप्शन्स आहेत, हे तुम्ही NotebookLMचे ट्राय करू शकतात. आज आपल्याला फक्त व्हिडिओ ओव्हरव्ह्यू या ठिकाणी तयार करायचा आहे. ओके, आता आपण सोर्स त्याला दिल्यानंतर या ठिकाणी बघा वरती एक ऑप्शन आहे Nano Banana now in video overview, try the new styles. ठीक आहे, आता या ऑप्शनला आपण क्लिक करूयात आणि याला क्लिक केल्यानंतर इथे लँग्वेज मराठी आहे. इथे दोन ऑप्शन दिसतात बघा, दोन फॉर्मॅट आहेत. एक एक्सप्लेनर फॉर्मॅट आहे आणि दुसरा जो आहे तो ब्रीफ फॉर्मॅट आहे. म्हणजे आता जो काय आउटपुट आपल्याला मिळेल तो एक्सप्लेनर फॉर्मॅटमध्ये हवा असेल तर तो डिटेलमध्ये मिळेल आणि ब्रीफ हवा असेल तर तो थोडक्यात मांडायचा प्रयत्न करेल. ठीक आहे, आपण या ठिकाणी ब्रीफ स्टाईल जे आहे ती या ठिकाणी प्रेफर करूयात, एक थोडक्यात मांडायचा प्रयत्न करू. खाली बघा आता तो व्हिज्युअल स्टाईल तुम्हाला दाखवतोय, त्याचे ऑप्शन आहेत auto select, classic, white board, त्याच्यानंतर water colour style, retro print, heritage, paper craft आणि शेवटचा आहे ॲनिमी. ठीक आहे, आता मी काय करतो, ॲनिमी स्टाईल जी आहे ती सिलेक्ट करतो आणि आता व्हिडिओ ओव्हरव्ह्यू जनरेट करण्यासाठी या जनरेट बटनला क्लिक करायचं आहे आणि बघूयात आपण याचा व्हिडिओ ओव्हरव्ह्यू कसा जनरेट होतो. बघा आता आपला जो व्हिडिओ ओव्हरव्ह्यू आहे ब्रीफमध्ये तो तयार झालेला आहे आणि आपण आता त्याला प्ले करून बघूयात या ठिकाणी. आता याच्यात वेगळं काय आहे बघा आता.
बघा, आता मी याला प्ले करतो आणि हा व्हिडिओ ओव्हरव्ह्यू या ठिकाणी तुम्ही बघा. आता फुल स्क्रीन बघूयात आपण त्याला.
शिवाजी महाराजांनी एक स्वराज्य कसं घडवलं, पाहूया त्यांच्या प्रवासातले काही महत्त्वाचे टप्पे. सुरुवात झाली तेव्हा ते होते फक्त 16 वर्षांचे आणि त्यांनी जिंकला पहिला किल्ला. त्यांचं एकच स्वप्न होतं, हिंदवी स्वराज्य, म्हणजे आपल्या लोकांचं स्वतःचं राज्य. पण समोर होत्या दोन बलाढ्य सत्ता. मग हे आव्हान त्यांनी कसं पेललं, पाहूया. साल होतं 1646. तोरणा किल्ला जिंकून त्यांनी स्वराज्याची पहिली ठिणगी टाकली. या एका विजयामुळे विजापूरच्या आदिलशाहीला थेट आव्हान मिळालं. हे बंड चिरडण्यासाठी आदिलशहाने पाठवला आपला सर्वात खतरनाक सरदार अफजल खान. पण महाराज तयार होते. त्यांनी खानाचाच डाव उलटवला आणि एक ऐतिहासिक विजय मिळवला. आदिलशाहीला धडा शिकवला. पण आता समोर होतं बलाढ्य मुघल साम्राज्य.
बघा, आता इथे जेव्हा हा व्हिडिओ ओव्हरव्ह्यू तयार झाला, याच्या अगोदर जोपर्यंत Nano Banana याच्यामध्ये नव्हतं तोपर्यंत काय होतं की तो फक्त टेक्स्ट दाखवायचा आणि त्याला इमेजेस ज्या आहेत त्या मग आपल्याला नंतर इंटिग्रेट करत बसाव्या लागत होत्या. आता इथे तो स्वतः जसा सीन असेल तशी इमेज जनरेट करतो आणि त्या सीनमध्ये तो ॲड करतो. त्यामुळे आता हे खूपच इंटरेस्टिंग झालेलं आहे. आता तुम्ही एज्युकेशन फील्डमध्ये असाल, म्हणजे तुम्ही टीचर असाल किंवा एज्युकेशनल व्हिडिओ बनवण्याचा विचार तुमच्या डोक्यात असेल, तर तुमचं काम आता एकदम सोपं झालं आहे. तुम्ही फक्त कंटेंट जे आहे, सोर्सेस तुम्ही फक्त प्रोव्हाइड करा आणि तुमचा व्हिडिओ ओव्हरव्ह्यू अतिशय सुंदर असा या ठिकाणी तयार होतो. तर अशा पद्धतीने Nano Bananaचा उपयोग आता NotebookLMमध्ये करून गुगलने हे खूपच सुंदर ऑप्शन आपल्याला दिलेलं आहे. आणि जस्ट आता तुम्ही बघितलं कशा पद्धतीने आपण हे सगळं वापरू शकतो. तर आपण बघितलं, Nano Banana जेव्हा NotebookLMमध्ये इंटिग्रेट केला गेला आणि त्याच्यापासून जो व्हिडिओ ओव्हरव्ह्यू तयार झाला तो खूपच इंटरेस्टिंग होता. जोपर्यंत Nano Banana नव्हतं तोपर्यंत व्हिडिओ ओव्हरव्ह्यू एवढा इंटरेस्टिंग वाटत नव्हता. जस्ट त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन असायची आणि टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये तो दाखवायचा. परंतु Nano Bananaमुळे बघा, अतिशय सुंदर इमेजेस तो त्या सीनमध्ये ॲड करत जातो आणि आपल्याला ते रिअलिस्टिक व्हिडिओ त्या त्या ठिकाणी मिळत जाते. मग तुम्ही Nano Bananaचा उपयोग करून आता जसं NotebookLMमध्ये व्हिडिओ ओव्हरव्ह्यू बघितला, तसंच Nano Banana अजून बऱ्याचशा ॲप्समध्ये इंटिग्रेट होतोय. आता तो जसा जसा वेगवेगळ्या ॲप्समध्ये इंटिग्रेट होईल, मी आपल्या चॅनलवर त्याच्या व्हिडिओ बनवत राहील. तुम्ही त्या नक्की बघा. आणि आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला जर काही शिकायला मिळालं असेल तर मग तुम्ही चॅनलला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर मग आता लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरच्या बघता येतील. आणि आपण पुन्हा भेटू आपल्या पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.